सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा वार आहे मंगळवार. स्वामींची खूप छान अशी पूजा झालेली आहे. माऊलीने नैवेद्य ग्रहण केलेलं आहे. नेहमीच माऊली काही ना काहीतरी नवीन लीला किंवा फुलं वगैरे टाकून स्वामी आई माऊली नैवेद्य ग्रहण करतात. तर हा धूपकोन बघा भरपूर ताईंनी आपण ऑर्डर केलेला आहे. तर हा धूपकोन जो आहे तो आपल्याकडे वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप सुद्धा मिळतो बरं का. बऱ्याचशाच ताईंना आवडतो, तर तुम्ही तो सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. आणि आज बघू शकता सुंदर अशी बघा स्वामी माऊलींची पूजा झालेली आहे. त्याचबरोबर भरपूर पूजा साहित्य तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आज बघा तुम्हाला खूप सुंदर आणि छान असं पूजा साहित्य बघायला मिळणार आहे. तर ताईंची ऑर्डरची मूर्ती आहे बरं का. विधिवत पूजा करून आपण ताईंना पाठवणार आहे. तर ही माता अन्नपूर्णेची मूर्ती आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर मटेरियल जे आहे ते मार्बलमध्ये आहे आणि सिल्वर कोटिंग तुम्ही बघू शकता. सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ही सिल्वर कोटिंगमध्ये आणि खूप सुंदर आहे बरं का. साक्षात माता लक्ष्मी माता अन्नपूर्णा विराजमान आहे. तुम्ही बघू शकता डोळे वगैरे किती रेखीव आणि कोरीव मूर्ती आहे माता अन्नपूर्णेची. तुम्हाला बॅक कॅमेरा सुद्धा बघायला मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तरी बघू शकता ही सिल्वर कोटिंगमध्ये आहे आणि मटेरियल आहे ते मार्बलचं आहे. अगदी ह्याचा रेखीवपणा कोरीवपणा बघू शकता. माता अन्नपूर्णेची सुंदर अशी मूर्ती ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा गोल्ड प्लेटेड दोन्ही ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि मटेरियल मार्बलचं आहे, त्यामुळे देवपूजा वगैरे करायला चालते. तर बघू शकता सुंदर अशी बघा गोल्ड प्लेटेड म्हणजे ह्याच्यावरती बघा सोन्याचं असं कोटिंग केलेलं आहे आणि जाड आहे, भरीव आहे, रेखीव आहे. सुंदर अशी बघा माता अन्नपूर्णेची मूर्ती. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. बॅक कॅमेरा सुद्धा मी दाखवणार आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशा दीपलक्ष्मी हे बघा. आता ही मोठी ताईंची ऑर्डर आहे. बिश योजनेमध्ये ताईंनी बरंचसं साहित्य खरेदी केलेलं आहे. अस्मिता पवार ताई. तर बघू शकता सुंदर अशा त्यांच्या ह्या दोन दीपलक्ष्मी सुद्धा आहेत. तर ह्यांची सुद्धा विधिवत पूजा करून पाठवायची आहे. बरंचसं पूजा साहित्य स्वामींची पूजा झाल्यानंतर मी स्वामींच्या समोर पूजा करत असते आणि कधी कधी व्हिडिओ बनवणं शक्य नसतं कारण शॉपवरती सुद्धा जायचं असतं, पण आज व्हिडिओ बनवते मी. तर बघा ताईंच्या सुंदर अशा दीपलक्ष्मी सुद्धा आपल्याकडे ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता माता लक्ष्मी, माता लक्ष्मीच्या काकेमध्ये असा कळस आहे किंवा कलश आहे. आता हा कलश कशासाठी असतो बऱ्याचशा ताईंचा प्रश्न असतो. तर हा जो कलश आहे तो धनानी धान्यानी पैशानी भरलेला कलश आहे. तर हा कलशाची अशी मूर्ती जर तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवाल तर तुमच्या घरामध्ये धन ऐश्वर दौलत नक्की तुम्हाला मिळते आणि लक्ष्मी प्राप्ती सुद्धा होते बरं का. तर बघा ही कमळावरती विराजमान असणारी सुंदर अशी माता लक्ष्मीची मूर्ती आहे. तर यांची सुद्धा विधिवत पूजा करून ताईंना पाठवणार आहे. त्याचबरोबर बघू शकता व्यंकटेश्वर बालाजी, जसं माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघता, मी तुम्हाला बॅक कॅमेरा सुद्धा दाखवेल व्यंकटेश्वर बालाजी.
तरी बघा माझ्या देवघरामधली व्यंकटेश्वर बालाजीची मूर्ती तुम्हाला दिसत असली बघा, कॉपरमध्ये आहे. तर बऱ्याच ताईंना अशी व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती हवी असते. त्याच बघा विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा माझ्या देवघरामध्ये आहे. तर बऱ्याच ताईंना विष्णू लक्ष्मीची मूर्ती सुद्धा हवी आहे. तर कसं असतं माहिती आहे का ताईंनो की आपल्या देवघरामध्ये जे माझ्या तुम्ही बघता त्या तुम्ही नेहमी बघता. तर ही कॉपरची बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची सुंदर अशी मूर्ती आहे कॉपरमध्ये. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हळदी कुंकू करंडे, जे हळदी कुंकू करंडे आहेत ते सिल्वर कोटिंगमध्ये आहेत. इथं असा बघू शकता वरती मोर आहे बघा, सुंदर असे बघा हे हळदी कुंकू करंडे आहे सिल्वर कोटिंगमध्ये, तर खूप छान आहेत. आता बऱ्याचशाच ताई रिटर्न गिफ्टसाठी किंवा बऱ्याचशाच ताई हळदी कुंकू संक्रांतीमध्ये करणार आहेत. तर एक पाचच सुवासिनींना आपण हळदी कुंकूला बोलवू, पण एक चांगलं काहीतरी देऊ जेणेकरून तुमची आठवण किंवा त्यांच्या देवघरामध्ये ते तुम्हाला दिसलं पाहिजे, कारण त्याचं सुद्धा खूप मोठं पुण्य असतं बरं का. आणि हळदी कुंकू करंडे भरपूर ताईंनी आपल्याकडे हे मकर संक्रांत म्हणजे संक्रांतीत हळदी कुंकू वाण म्हणून अगोदर ऑलरेडी मला ऑर्डर देऊन ठेवलेले आहे. कोणाचे बारा आहेत, कोणाचे सात आहेत. तर बघा द्यायचं तर चांगलं द्यायचं, उगाच वीस तीस रुपयाची आपण वस्तू देतो आणि ते वापरलं सुद्धा जात नाही. वाण आहे हळदी कुंकवाचं, त्यामुळे देताना तुम्ही चांगलं द्या की जेणेकरून तुमचं वर्षानुवर्ष जास्त दोन तीन वर्ष तर त्या व्यक्तीने यूज करावं किंवा चांगलं असावं. तर हे बघा एक ताई आहेत बरं का आपल्याकडे कोथरूडच्या, तर हे त्यांनी हे बाराची ऑर्डर दिलेली आहे मकर संक्रांत हळदी कुंकू वाणसाठी. त्याचबरोबर मार्च महिन्याच्या उद्यापनसाठी सुद्धा बऱ्याचशाच ताई हळदी कुंकू करंडे सुद्धा देत आहेत. तर सुंदर असं बघा हे सिल्वर कोटिंगमध्ये आहे, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. त्याचबरोबर बघा मार्च महिन्याची पोती, जसं आपण उद्यापनाला पोती देतो तर या पोत्या सुद्धा अवेलेबल आहेत. अगदी पाच रुपयापासून ही पोती आहे, दहा रुपयापासून आपल्याला अलंकार बोरमाळ आपल्याकडे मिळते. तर तुम्ही थंबनेलवरती जाऊ नका कारण दहा रुपयाला बोरमाळ आहे आपल्याकडं. तर दहा रुपयाला बोरमाळ मिळते तुम्हाला. आणि हे पाच रुपयाला बघा माता लक्ष्मीची पोती आहे, व्रताची पोती आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकर मेसेज करा जेणेकरून तुम्हाला मार्च महिन्याच्या गुरुवारी पहिल्या मिळेल अशा ह्याने ऑर्डर करा. व्हिडिओ बघताय तर लगेच ऑर्डर प्लेस करा. खूप सुंदर अशी बघा ही पोती आहे माता लक्ष्मीची, व्रताची पोती आहे. त्याचबरोबर बघू शकता शिवलिंग, भरपूर ताईंना शिवलिंग हवं असतं तर बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याला शिवलिंग प्युअर पितळेमध्ये सुद्धा आहे आणि पाऱ्याचं सुद्धा मिळतं. तुम्हाला मी पारद शिवलिंग सुद्धा दाखवते. तर आपल्याकडलं जे पूजा साहित्य आहे क्वालिटी उत्तम, आपल्याला क्वालिटीला महत्व आहे. तर माझ्या देवघरातलं मी तुम्हाला पारद शिवलिंग दाखवतेच, पण हे बघा सुंदर असं हे शिवलिंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे प्युअर पितळेमध्ये. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा पारद शिवलिंग, आता हे पारद शिवलिंग जे आहे ते ओरिजिनल पारद शिवलिंग फक्त आपल्याकडेच मिळतं. हे बघा पूजाविधी केलेला आहे बरं का, एका ताईंचं ऑर्डरचं आहे. तर हे पारद शिवलिंग त्यांनी माझ्या देवघरामध्ये बघितलं आणि हे आपल्याकडं ओरिजिनल पारद शिवलिंग मिळतं बरं का. ओरिजिनल पारा कसा ओळखायचा, तर ह्याला असं घासल्यानंतर ना आपले हात थोडेसे काळे होतात. हे बघा, असं थोडासा आपला हात काळा होतो, त्याला ओरिजिनल पारद शिवलिंग असं म्हणतात. तर माझ्या देवघरातलं पण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मी इथं फुल ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता रुद्राक्षाची मी माळ घातलेली आहे त्याला आणि पांढरं फुल ठेवलेलं आहे. तर हा आपल्याकडलं पारद शिवलिंग आहे. त्याच बघा, ही चांदीची अन्नपूर्णा तुम्ही जी बघताय, ही छोटी अन्नपूर्णा जी तुम्ही बघताय ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. चांदीची अन्नपूर्णा आहे, छोटी मूर्ती मी अगदी चांदीच्या वाटीमध्ये ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशी चांदीची अन्नपूर्णा घेऊन चांदीच्या वाटीमध्ये ठेवू शकता. आणि इथं बघा रुद्राक्षाची माळ घातली, इथं पारद शिवलिंग आहे माझं. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही हा धूप जो तुम्ही बघताय हा धूप वाटी आहे बरं का. ह्याच्यामध्ये एकूण बारा पीस आहेत. तर हा धूपकोन सुद्धा आपल्याकडे मिळतो आणि खूप छान वाटतं बरं का. एक घरामध्ये मंदिरामध्ये की आपल्या प्रसन्नता पॉझिटिव्हिटी वाढते धूपकपने आणि घरामध्ये नकार नकारात्मकता दूर होते. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा धूपकोन नक्की ऑर्डर करा. तर बघा, माझ्या देवघरात तुम्ही पारद शिवलिंग बघितलं तर हे ओरिजिनल पारद शिवलिंग आपल्याकडे मिळतं. क्वालिटी एक नंबर आहे बरं का आणि पूजाविधी करून तुम्हाला देणार आहे. तर असं तुम्हाला पारद शिवलिंग एवढ्या चांगल्या क्वालिटीचं कुठेही मिळणार नाही, फक्त हे स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळेल. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडे अष्टगंध मिळतो, ओरिजिनल अष्टगंध. देवी देवतांना मी अगोदर गुलाबजल टाकते, पवित्र जल टाकते, त्यासोबत एक सुगंधी अत्तर टाकते, त्याच्यानंतरच मी त्यांना चंदनचा टीका लावते. तर हे आपल्याकडला बघा केशर चंदन अष्टगंध आहे जो की ओरिजिनल आहे आणि ह्याची किंमत आहे फक्त एटी फाय रुपीज. म्हणजे बघा पंच्याऐंशी रुपयापासून, पाच रुपयापासून, दहा रुपयापासून जे पूजा साहित्य आहे ते वेगळं आहे बरं का. कारण थंबनेलवरती बऱ्याचशाच लोकांना वाटतं की सगळं काही फ्रीमध्येच असतं, असं काही नाहीये. कारण कसं आहे, आपल्याकडं क्वालिटीला महत्त्व आहे. सगळं पूजा साहित्य आपल्याकडलं हे उत्तम क्वालिटीचं मिळतं. तर बघू शकता सुंदर आपला बघा आपल्याकडला केशर चंदन अष्टगंध आहे आणि एटी फाय म्हणजे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला हा मिळतोय आणि ओरिजिनल आहे बरं का. आपल्या मूर्त्यांना डाग वगैरे पडत नाहीत, एवढ्या चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडं हा केशर चंदन अष्टगंध मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता डिनर सेट. आता डिनर सेट किंवा अगदी देवी देवतांना दूध, खडीसाखर, देवी देवता फक्त वासाला म्हणजे वासाचे धनी, म्हणजे फक्त आपण ते काही आपण जे अन्न ठेवतो ते कधी कधी देवी देवता ग्रहण करतो, पण वासाचं धनी असं म्हटलं जातं. तर बघू शकता हा डिनर सेट आहे. ह्याच्यामध्ये बघा छोटासा ग्लास आहे, तुम्हाला हा असा एक चमचा मिळतो. त्याचबरोबर बघू शकता अशा तीन वाट्या आहेत. हे बघा, हे डिनर सेटमध्ये एकूण तीन वाट्या आहेत आणि एक डिश आहे. तर देवी देवतांना वरण भात किंवा तुम्ही पाणी दूध वगैरे ठेवू शकता किंवा अगदी कोणाचा तरी बर्थडे आहे, आता लहान लहान मुलींना कसं हे भांड्या कुंड्याचे सेट खूप आवडतात बरं का. आणि प्युअर पितळेचं आहे बरं का, जड आहे. तुम्ही ज्याला गिफ्ट प्रेझेंट द्याल त्याला खूप आवडेल. एवढ्या चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडे हा डिनर सेट मिळतो आणि भरपूर ताईंनी आमच्याकडे हा डिनर सेट ऑलरेडी ऑर्डर केलेला आहे. आणि ज्या ताई माझ्या व्हिडिओ बघतायत त्या सांगतीलच कमेंटच्या माध्यमातून की क्वालिटी कशी आहे. स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे फक्त बिझनेस व्यवसाय नाहीये तर तुम्हाला माझ्या सेवेचा अनुभव सुद्धा येतो. मी सांगितलेली प्रत्येक सेवा ही तुम्हाला नक्की फळं देते. आणि मी तशी कुंचन सेवा सांगते त्याचे तुम्हाला कसे अनुभव आले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा सुंदर असा बघा छान क्वालिटीचा डिनर सेट आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर विष्णू लक्ष्मी मूर्ती, आता तुम्ही माझ्या देवघरामध्ये ज्या नवरा बायकोंचं पती पत्नीचं आपसातमध्ये जमत नाहीये, नातेसंबंध खराब झालेले आहेत, असं बऱ्याचशाच त्यांचे म्हणजे कमेंट्स असतात, कारण वादविवाद होतो. कारण कसं असतं माहितीये का, जिथं चूल आहे जिथं संसार आहे तिथं भांड्याला भांडं लागतं आणि काही ना काही होत असतं. पण जर आपल्याला वाटत असेल की आपल्या पार्टनरचं आपलं रिलेशन चांगलं राहावं किंवा आपले नातेसंबंध चांगले टिकून राहावे, एकमेकामध्ये प्रेम किंवा एकोपा वाढावा, त्यासाठी बघा तुम्ही विष्णू लक्ष्मीची सेवा करू शकता. ह्या गुरुवारी प्राणप्रतिष्ठा करा, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी. तर कशी करायची, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि रोज म्हणण्यापेक्षा तुम्ही शुक्रवारी, गुरुवारी आणि मंगळवारी मंत्रपुष्पांजली गुलाबाच्याच फुलाची करायची आहे, कारण गुलाब हे प्रेमाचं प्रतीक आहे, त्यामुळे गुलाबाच्या फुलाची मंत्रपुष्पांजली करायची आहे. गुलाबाचा अत्तर, गुलाबाची अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. आपल्याला गुलाब अत्तर पण मिळतं, गुलाबाची अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे मिळते. तर बघा आपल्याकडे गुलाबाचा अत्तर सुद्धा अवेलेबल आहे. अत्तर लावायचं आहे माता लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा तुम्ही अगदी फुलाला सुद्धा लावून ठेवू शकता. हे गुलाब अत्तर लावून तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. आणि आता विष्णू लक्ष्मीची मूर्ती माझ्या देवघरात मी दाखवते. हे बघा माझ्या देवघरामधली विष्णू लक्ष्मीची मूर्ती बघू शकता, किती सुंदर आहे तुम्ही बघा. आणि त्यांची मंत्रपुष्पांजली किंवा एकात्र गुलाबाचं फुल त्यांना व्हायचं आहे. तरी माझ्या देवघरामधली विष्णू लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. जशी तुम्ही ही बघताय विष्णू लक्ष्मीची मूर्ती खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा, ही विष्णू लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. अगदी विधिवत पूजा करून तुम्हाला मिळणार. म्हणजे ज्या ज्या मी सेवा सांगते त्या सेवेची चांगली फलश्रुती बऱ्याचशाच ताईंना आहे बरं का. तरी विष्णुलक्ष्मीची मूर्ती ह्या मार्च महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करा, ह्यांची सेवा करा, मंत्रपुष्पांजली म्हणा आणि तुम्ही सुद्धा मला ह्या सेवेचा रिझल्ट सांगा. त्याचबरोबर बघा आपल्याकडली ही मोगरा अगरबत्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही मोगरा अगरबत्ती म्हणजे माता लक्ष्मीला गुलाब आणि मोगरा सुगंधी अगरबत्ती लावा. घरामध्ये सुगंधी अगरबत्ती, तुपाचा दिवा लावलेली लक्ष्मी माता स्थिर होते. तरी आपल्याकडली बघा मोगरा अगरबत्ती आहे, फक्त एकशे पाच रुपये तुम्हाला शंभर ग्रॅम मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा आपल्या सेवेमध्ये अत्तर कोणते असावे, तर बघा हा गुलाबाचा अत्तर जो आहे तो माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही हा गुलाबाचा अत्तर लावू शकता. तर हा गुलाब अत्तर आहे आणि एक आपल्याकडे ओरिजिनल गुलाब अत्तर आहे. त्याचबरोबर बघा आपले नातेसंबंध चांगले होण्यासाठी स्वतःला सुद्धा तुम्ही गुलाब अत्तर असं लावू शकता बरं का, कारण गुलाब हा खूप माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि गुलाब म्हणजेच नातेसंबंध चांगले ठेवण्याचं काम सुद्धा गुलाब करतो. त्यामुळे बघा तुमचा जर विनस म्हणजे तुमचा जर शुक्र जर ऍक्टिव्ह नसेल किंवा आर्थिक तुम्हाला खूप प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तुमचा जो की शुक्र पर्वत आहे तो ऍक्टिव्हेट करायचा आहे. त्यासाठी बघू शकता तुम्ही गुलाबाचं किंवा मोगऱ्याचं कोणते अत्तर लावून ओम शु शुक्राय नमः ह्या मंत्राचं पठण करायचंय तुम्हाला ह्या शुक्र पर्वतावर. तर हा आपला शुक्र पर्वत आहे बरं का.
तर आपल्याला जर आर्थिक प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रोज अत्तर लावायचे. आंघोळ केल्या केल्या तुम्ही अगदी दही किंवा कच्चं दूध सुद्धा लावू शकता, पण अत्तर लावल्याने खूप चांगले रिझल्ट तुम्हाला मिळतील. आणि तुम्ही काही दिवसात म्हणजे ही सेवा कंटिन्यू चाळीस दिवस करा. त्या सेवेसाठी बघा अत्तर तुम्ही केवड्याचं घेऊ शकता, तुम्ही अत्तर आपल्याकडे मोगऱ्याचं मिळतं ते घेऊ शकता किंवा अगदी गुलाबाचं सुद्धा अत्तर घेऊ शकता. हे तिन्हीपैकी कोणतंही अत्तर तुम्ही घेऊ शकता, पण माता लक्ष्मीला गुलाब आणि मोगरा प्रिय आहे, कस्तुरी प्रिय आहे आणि केवडा भगवान विष्णू लावायचा आहे, कारण केवड्याचं फुले भगवान विष्णू खूप प्रिय असल्यामुळं ही अत्तर तुम्ही भगवान विष्णूंना श्रीयंत्राला सुद्धा लावू शकता. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडं चांदीचं निरांजन मिळतंय बरं का, चांदीचं निरांजन आहे, त्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावूनच तुम्हाला सेवा करायची आहे माता लक्ष्मीची. तर आपल्याला बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं अत्तर सोडायचं आहे गुलाबाचं, जेणेकरून लक्ष्मी माता तुम्हाला प्रसन्न होईल आणि लक्ष्मी आकर्षित होईल. तर हे चांदीचं निरांजन आहे आणि ह्याच्यामध्ये एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तर हा दिवा जो तुम्ही बघताय हा चांदीचा कोल्हापूर शुद्ध प्युअर चांदीचा दिवा निरांजन आपल्याकडे मिळतं. तुम्हाला जर निरांजन अजून वेगळे हवे असतील, प्लेन सुद्धा आहेत बरं का, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा तुम्हाला चांदीचं निरांजन हवं, आमची टीम तुम्हाला फोटो शेअर करेल. तर बघा असे चांदीचं निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, प्युअर शुद्ध चांदी मिळते आपल्याकडे बरं का. त्याचबरोबर बघू शकता एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो. तर आपल्याकडे बघा लोगो आहे कोल्हापूर महालक्ष्मी, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि हा माझा मूळ मंत्र, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. पन्नास वातींचा एकूण डब्बा आहे, एक तास दहा मिनिटं बरोबर हा दिवा चालतो. त्याचबरोबर बघू शकता सिद्ध नोट. आता भरपूर ताईंना ही महालक्ष्मी सिद्ध नोट हवी असते बरं का, कारण हे नोटेचे खूप चांगले रिझल्ट आहे तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी किंवा चांगल्या नोकरीसाठी. तर बघू शकता ही एक हजार रुपयाची महालक्ष्मी ही सिद्ध नोट आहे बरं का, धनवर्षा धनवर्षा सिद्ध नोट आहे. तर ह्याच्यावरती बघा कुबेर भगवान आहेत, लक्ष्मी माता सुद्धा आहे आणि गोल्ड प्लेटेड आहे, म्हणजे सोन्याचं ह्याच्यावरती काम आहे. श्रीयंत्र आहे, वास्तुदोष निवारण सुदर्शन यंत्र आहे, कुबेर यंत्र सुद्धा आहे. तर ही नोट बघा शुक्रवारच्या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याकडे जो तुपाचा दिवा लावू म्हणजे तुम्ही उत्तर दिशेला तोंड असावं अशी हिची पूजा करायची आहे. आणि ह्याच्यावरती बघू शकता तुम्ही माता लक्ष्मीचा किंवा कुबेर मंत्र म्हणू शकता. तर ही सुद्धा सिद्ध नोट सुद्धा आपल्या घरात लावल्याने एक शुभ आणि चांगलं असतं. किंवा ही नोट तुम्ही शुक्रवारच्या दिवशी मंदिरामध्ये पूजा करून तुम्ही तुमच्या धनाच्या पेटीमध्ये, धनाच्या कपाटामध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये सुद्धा ठेवू शकता. तरी धनवर्षा सिद्ध नोट आहे, ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे आपल्याकडं.
त्याचबरोबर बघू शकता हा कासवाचा पाट आहे, सगळ्यात जाड क्वालिटीचा हा कासवाचा पाट आपल्याकडे मिळतो. ह्याच्यावरती श्रीयंत्र, कुंचन सेवा किंवा अगदी तुम्ही ह्याच्यावरती देवी देवतांची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. कासव म्हणजे लक्ष्मी कारक, लक्ष्मी प्रतीक आहे, समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे. त्यामुळे तुम्ही सुंदर असा कासव सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ह्याला पाट, कासव पाट म्हणतात. तर असं हे आपल्याकडचं पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन. आता ह्याची सेवा तुम्ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करताय. तर बघू शकता हा ताईंचं कुंचन ऑर्डरच आहे. तर हे चांदीचं हळकुंड आहे कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर चांदीचं श्रीफळ आहे. तर हे ताईंचं कुंचन आहे बरं का, विधिवत पूजा करून आपण त्यांना देणार आहे. तर त्यांनी चांदीच्या लवंगा सुद्धा पाच घेतलेल्या आहेत. तर आज वार मंगळवार आहे, तर माझ्या हातून मी देवघरामध्ये पूजा करून देणार आहे त्यांना. चांदीच्या लवंगा आहेत, त्याच्यामध्ये बघा गोमती चक्र आहेत, कवडे आहेत. तर हे सगळं जे आहे ते ताईंचं ऑर्डरच आहे. तर बघा हे पंचरत्न आहेत कुंचन सेवेसाठी. त्याच बघा ह्याच्यामध्ये बघू शकता पवळा आहे, गुंज आहे, मोती आहे, त्याचबरोबर अक्षदा आहे, पारिजातक, कमळ फूल, जास्वंदन, उधळायचं फूल, अशी धनलक्ष्मी कुंचन सेवेची रत्न आहेत बरं का. तर ही सेवा कशी करायची ह्याची लिंक मी खाली देते. ज्यांनी ज्यांनी सेवा केली, घराचं स्वप्न पूर्ण झालं, अडकलेले पैसे मिळाले, भरपूर ताईंची खूप चांगली ह्याच्यामुळे कामं झालेली आहेत बरं का. ही अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की आपल्याकडे बघा जे की तुमच्या घरी शंख असतो, ते शंख ठेवण्यासाठी ही आपल्याकडे कासवाची अडणी आहे, अटणी किंवा अडणी असं म्हणतात. तर खूप सुंदर आहे, वरती कमळाचं फुल आहे. तर तुम्ही आपल्याकडे शंख ठेवण्यासाठी ही अडणी घेऊ शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की आम्ही पूजा साहित्य विकतो, सेल करतो म्हणून तुम्ही घ्यावं अशी आमची कधी जबरदस्ती नसते. कारण कसं असतं माहितीये का, आपण जर जे घेतो त्याची सेवा झाली तरच त्या गोष्टीचा अर्थ किंवा त्या पूजेचं काहीतरी फलश्रुती होते. फक्त माझं काम व्हावं, माझ्याकडे अफाट पैसा भरपूर काही यावा म्हणून मी ही सेवा करतोय किंवा म्हणून मी या सेवेत आलोय असं नसतं. शेवटी तुमचा भाव, तुमची सात्विकता आणि तुमची श्रद्धा सुद्धा त्या सेवेमध्ये असणं गरजेचं आहे. तर एक जिवंत उदाहरण सांगते, परवाचंच एक उदाहरण आहे. आमच्या शॉपवरती एका व्यक्तीने व्हिजिट दिली आणि त्यांचं खूप चांगलं आहे, म्हणजे स्वतःचं घर घर आहे, दार आहे, शेती आहे, चार पाच फ्लॅट आहे. पण त्यांनी मला असा प्रश्न केला की मला एक जमीन आवडली आणि ती जमीन मला हवी, तर त्यासाठी मी ही सेवा करणार आहे, ती दुसऱ्याची जमीन आहे आणि त्यांनी मजबूर होऊन मला विकावं. तर मी त्यांना क्लिअर सांगितलं की मी काही तुम्हाला अशी सेवा देणार नाही किंवा हा कुंचन सेवा तुम्ही यासाठी करू नका. कारण कसं असतं, दुसऱ्याचं वाईट होऊन आपलं चांगलं व्हावे अशी कधी वृत्ती नसावी. जर तुम्ही करताय तर देवावरती विश्वास ठेवा, तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे आणि जर तुमच्याकडे ही सेवा सत्यानं होणार असेल तरच ती सेवा करा. तुम्ही विकतोय मी कोणतरी विकतोय किंवा मला खूप पैसा पाणी खूप मिळावं म्हणून करू नका, कारण शेवटी देव आहे तो तुमचा भाव, तुमची श्रद्धा बघत असतो. तर नेहमी मी प्रत्येकाला एकच सांगते, तुम्ही जशी सेवा कराल तसं तुम्हाला त्या सेवेचं फळ हे नक्की मिळतं. फक्त त्या सेवेमध्ये सातत्य पाहिजे, नाही तर आज सेवा केली दोन महिने सेवाच नाही केली असं नाही करायचंय. प्रत्येक शुक्रवारी मंगळवारी ही सेवा तुम्हाला करायची आहे, पौर्णिमेला सुद्धा ही सेवा करायची आहे.
अमावस्येला सुद्धा सेवा करायची आहे. आता बऱ्याच त्या अमावस्येला सेवा वगैरे करत नाहीत, पण करायची आहे, कारण अमावस्येला लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. तर हे धनलक्ष्मी कुंचन आपल्याला ब्रासमध्ये म्हणजे पितळेमध्ये पण आहे, चांदीमध्ये पण अवेलेबल आहे. तर असंही सगळं पूजा साहित्य मिळतं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता बऱ्याचशाच ताईंनी मला कमेंट केलेली आहे. तर हा माझ्याकडला बघा हा बाऊल स्टँड आहे बरं का, विभूती पात्र कमळाचं आहे. ह्याच्यामध्ये बघा मी मार्बलचं स्टँड ठेवलं, म्हणजे कसं आता बघा ही विभूती जी आहे ती इथं सगळी स्टोअर झालेली आहे, म्हणजे अगरबत्तीची. कारण कसं आहे मंदिरामध्ये किंवा इकडं तिकडं पडू नये, पायदळी तुडवलं जाऊ नये, ही विभूती आपल्याला खूप चांगली आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी ठेवते. कारण कसं असतं आपण जे मंत्र जप किंवा विधिवत सेवा करतो त्या सेवेचं फळ किंवा ती सेवा आपण स्वामींच्या साक्षीने केलेली असते, सगळ्या देवी देवतेच्या साक्षीने केलेली असते. आपण प्रवासाला चाललोय किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी संकट येणार आहे किंवा आपल्या आजारपणामध्ये ही विभूती खूप काम करते. त्यामुळे बघा हा स्टँड बाउल आपल्याला उपलब्ध आहे, मार्बलचा स्टँड सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता बऱ्याचशाच ताई रोज कॉईन झुबो कॉईन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता. पैशाचे नाणे ठेवा आणि त्याच्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा. गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतात अशी सुंदरशी मूर्ती सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे. तर हे सगळं पूजेचं तुम्हाला मी जे दाखवले ते ऑर्डरचं आहे काहीसं आणि काहीसं ताईंना मला द्यायचं आहे. तर हे सगळं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. स्वामींची सगळ्या साईजमध्ये वस्त्र पैठणीमध्ये आहेत, वेल्वेटमध्ये सुद्धा आहेत. तर लवकरात लवकर वस्त्र, कलश साडी, मुकुट माता लक्ष्मी, तुळजाभवानी, एकविराईचं मुकुट हवा असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आणि हो, मार्च महिन्यामध्ये प्रभावी सेवा म्हणजेच तुम्ही जर व्रत करताय तर गुरुवारचा उपवास करताय, सेवा करा, त्याचबरोबर दान करा आणि सगळ्यात श्रेष्ठ सेवा माता लक्ष्मीची धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही नक्की करा. त्या सेवेचा अनुभव चांगला तुम्हाला मिळेल. ह्या मार्च महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करा. त्याचबरोबर तुम्ही जे सेवा मी सांगितली पती पत्नींचे नातेसंबंध चांगले होण्यासाठी विष्णू लक्ष्मीची सेवा नक्की करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.